आमचं ते कुटुंब आहे, त्यांना काय सांगायचं, त्यांनी आमच्यावर आशीर्वाद दिलेला आहे, आशीर्वाद ठेवावा आणि त्यांना जे काही पाहिजे असेल, जे काही असेल ते आम्हाला त्यांनी सांगावं. आम्ही तर नेहमी त्यांच्यासाठी तत्पर आहोत. आमच्या घरातलं सगळं कुटुंब, खुरसंगे कुटुंब हे आम्ही त्याच्यामध्ये सगळ्यांनीच म्हणजे वाहून घेतलेलं आहे की आपल्या 11 नंबर वॉर्डासाठी कुठलाच असा माणूस आमच्या घरातला नसेल की जे वॉर्डासाठी काम करत नसेल, आपल्या लोकांसाठी काम करत नसेल. म्हणजे आमच्या घरातले तर माझे दीर असेल किंवा हे असेल, भास्कर खुरसंगे स्वतः यांनी लहानपणापासून इथे काम केलं आहे. म्हणजे त्यांची पेपर लाईन असेल, दुधाची लाईन असेल, त्यांनी कुठले कुठले कामं असेल नसेल, चणे विकण्यापासून, नॅशनल पार्कमध्ये पाणी विकण्यापासून, म्हणजे या सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. आणि काजूपाड्याच्या लोकांना पण याची जाण आहे आणि काजूपाड्याच्या लोकांनीच त्यांना मोठं केलं हे त्यांचं म्हणणं आहे की हे काजूपाड्यातले लोक जे आहेत ते माझे शेठ लोक आहेत आणि त्यांनी मोठं केलंय मला, तर मला त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे आणि काहीतरी खूप मोठं त्यांच्यासाठी करायचं आहे, खूप चांगलं जीवन त्यांना द्यायचं आहे आणि खूप चांगल्या गोष्टी त्यांच्यासाठी करायच्या आहे. म्हणून ही सगळी धडपड हे खुरसंगे कुटुंबियाची चाललेली असते, ही अशीच चालत राहणार आणि हे असंच आम्ही करत राहू. म्हणूनच या प्रवाहामध्ये आता नवीन चेहरा म्हणजे माझी मुलगी डॉक्टर अदिती भास्कर खुरसंगे आलेली आहे आणि आम्ही तिला पण जाण आहे की आपल्या पप्पांनी जेव्हा एवढं सगळं केलं आहे, मम्मी आमची एवढी सगळं काही करते आहे, तर मी पण हे करणार आणि ह्या लोकांसाठी काहीतरी देणं बनतंय, तर हे आम्ही नक्कीच करणार. कारण तिने 2 वर्ष आपल्या जे डिस्पेन्सरी आहे तिथे आपले जे ज्येष्ठ नागरिक असेल, आपल्या काजूपाड्यातले लोक असेल, त्यांना फ्री सेवा दिलेली आहे डेंटलची. तर तिला जाण आहे की आपण लोकांसाठी काय केलं पाहिजे, ती नेहमी बघत आलेली आहे. म्हणून आम्ही आमच्या मुलीला नवीन चेहरा इकडे आणलेला आहे.